जरांगे पाटलांनी उपोषण आपलं सुरू केलेलं आहे. आज उपोषणाचा पहिला दिवस आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की आपण आपल्या कृषी कल्याण या युट्यूब चॅनलच्या लाईव्हच्या माध्यमातून हे दादांचं उपोषण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि इथून पुढे जेवढे दिवस दादांचं उपोषण चालेल ते सगळे दिवस आपण लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करूयात. तर या ठिकाणी आपण बघत आहोत जरांगे पाटलांचं सामूहिक उपोषण सुरू झालेलं आहे. या ठिकाणी आपण सगळी बघू शकता. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बांधव आलेले आहेत. या ठिकाणी आपण या ठिकाणी बघू शकता की सगळं नियोजन सुरू आहे. अंतरवाली सराटी येथे जरांगे पाटलांचं सामूहिक उपोषण सुरू झालेलं आहे. या ठिकाणी आपण बघणार आहोत की दादांचं सामूहिक आमरण उपोषण सुरू आहे आणि सगळं नियोजन सध्या सुरू आहे. हे सामूहिक उपोषण करती मंडळी आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता. सर्वांनी कमेंट करावी, आवाज येतोय का ते सांगावे मला. सर्वांना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. सर्व राज्यातल्या मराठा बांधवांना एक विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. माझा आवाज येत असेल तर हो मेसेज करावे. या ठिकाणी हे सगळे मराठा बांधव सामूहिक उपोषण करते आहेत. या ठिकाणी प्रत्येकाला आपण प्रत्येक सामूहिक उपोषणकर्त्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी जरांगे पाटलांचं सामूहिक आमरण उपोषण सुरू झालेलं आहे आणि सगळे सामूहिक उपोषणकर्ते मंडळी आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतो
समोरची जागा मोकळी करा बरं, कीर्तनाला पाहिजे. हे उपोषण करते ना याच्या आत बसा आणि तिकडे माणसं बसू नका, फक्त उपोषण करतेच बसू द्या तिकडे त्याच्या आतमध्ये, कारण आता कीर्तन सुरू होईल.
या ठिकाणी कीर्तन सुद्धा होणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की बैलगाडी आलेली आहे.
हो ना, पलीकडे जागा करा, इथून पलीकडे सगळे उपोषण करते बसा.
या ठिकाणी आपण बघतोय.
उपोषण करते की इकडे तिकडे पाहून बसू नका. एक बाजू मोकळे होत्या कीर्तनाला, सगळे उपोषण करते उजव्या बाजूला
काका कुठून आलात?
फर्स्ट टाइम बघा.
इकडे तिरंगा झेंडा त्याच्या आत
दादांसोबत साहेब आमरण उपोषण करायचंय का? म्हणजे करतायत का तुम्ही?
हो, इथून मागे केलं होतं एकदा.
मोकळ्या जागा करा, आपण आपल्या पाया तिकडे
काय मागणी आहे सरकारकडे?
सरकारकडे मागणी आहे, सरकारने आरक्षण द्यावं म्हणून, आरक्षण देऊन टाकावं.
महिलाला इथं जागा द्या, इथं या सभागृहात, सभागृहात द्या इथं, म्हणजे त्यांना अडचण येणार नाही.
काय सांगायचे राज्याच्या गृहमंत्र्यांना?
राज्याच्या मंत्र्यांनी लवकरात लवकर मराठा आरक्षण देऊन टाकावं.
पण एका कडेला म्हणजे आपल्या येताना त्रास नाही होणार.
एकंदरीत आपण जर पाहिलं याच्या अगोदर 5 टक्के सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाली, त्याबद्दल आरोपींना सरकार म्हणजे सोडून देण्याचा प्रयत्न करते.
उपोषण करते सगळे इकडे उपोषण. करते असले तर इकडून कसं तुमच्यामुळे झोपायची आणि उपोषण करते सोडून कुठेच बसू नका अजिबात, अजिबात बसू नका.
सरकार
आपल्या काय बाहेर बसू नका.
आरोपींना सरकार सोडून देण्याचा
हो ते दिसू लागलंय, कारण त्यांना ते कुठं
नादात नका बसू.
तुरुंगात ज्याला तरी आणि त्याला दवाखाने कुठे मेडिकल कुठे काय, तर सरकार ते आम्हाला तर अंदाज याला सोडून देण्याचा प्रयत्न करते वाटतंय.
उपोषण नका, काळजी घ्या. उपोषणवर बसल्यावर इन्फेक्शन उपोषण करत्याच्या शेजारी बसू नका.
काका कुठून आलात?
सगळे उपोषण करते
काका कुठून आलात?
गेवराई तालुका
बाजूला आहे.
काय
काळेवाडी.
ही जागा कीर्तन सुरू होणार आहे, म्हणजे काय ठेवू नका, सगळे या
सरकारला काय इशारा आहे?
सरकारला काय विचार आहे आता?
ते सगळं एकत्र ही बाजू लोकांना झोपायला यायचं.
जे 6 महिने गांड्याचं गेंड्याचं कातड पांघरून झोपलेलं सरकार हा नवीन आलेलं सरकार आहे.
प्रत्येकाचा धरा आपल्याला
या सरकारला आता नव्याने आमच्या दादांनी उपोषणामार्फत एक हत्यार उपसला आहे की मागच्या 26 जानेवारी 2024 ला आपल्याला सगळे सोयऱ्याची अंमलबजावणीची अधिसूचना काढली होती.
दोन दोन फुटामध्ये जागा सोडा, दोन दोन तीन तीन उपोषण करायला मोकळा सोडा, दोन दोन तीन तीन फूट जागा मध्ये सोडा, कारण मोकळं झोपावं लागत असतं उपोषण करताना.
एक वर्ष पूर्ण झाले तरी ते अजून अधिसूचना काढलेली अंमलबजावणी झालेली नाही.
समोर सुद्धा एक मंडप टाकलेला रोडच्या पलीकडून, रोडच्या पलीकडून सुद्धा एक मंडप टाकलेला समोर, तो आपल्या समोर तिकडे सुद्धा त्याला मोकळा जागा झाला, तर तिकडे टाकणार
तरी आता आज दादा सोबत हजारो मराठा बांधवांनी आमरण उपोषण हे हत्यार उपसलं आहे आणि जोपर्यंत सरकार आरक्षण देत नाही तोपर्यंत एकही मराठा जागेवर हलणार नाही.
रोडच्या पलीकडून सुद्धा उपोषण करताना जागा आहे मोकळं पटांगण तिकडं, तिथं सुद्धा आता लाईट लावणार आहेत लगेच.
धन्यवाद. आता आपण काही अजून बांधवांशी चर्चा करणार आहोत. आता आपल्या सोबत आजोबा आहेत. आजोबा काय सांगाल, कुठून आलात?
यशवंत रंगराव पाटील, मुक्काम पोस्ट देगाव वाळू, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
मोकळी जागा धरा फक्त, लय जवळ जवळ नका बसू.
काय मागणी आहे सरकारकडे?
काय आता आरक्षणासाठी झालेलं, दुसरं काय नाही.
आणि यांना रस्ता मोकळा ठेवा
लय लांबून आले,
हा, मोहोळ.
का, नाही तर ते
लय लांबून आले.
हो.
उलट खेळ व्हायचं.
बरं, काय एकंदरीत संपूर्ण राज्याची परिस्थिती पाहिली, काय आरक्षण भेटेल का?
आता प्रयत्न करायचं काम आहे, भेटेल असं वाटतं मग कुणाला.
तुम्ही दादांसोबत उपोषण करतायत का?
हा.
उपोषण करते जर एका बाजूला राहिले ना त्याला इन्फेक्शन नाही होणार. येणारे लोक उपोषण करते येऊन बसायला
तुम्ही कुठून आलात?
जय जिजाऊ, जय शिवराय. मी दशरथ दत्तू शिंदे, मुक्काम पोस्ट तुळेगाव, तालुका सोलापूर, जिल्हा सोलापूर.
पायावर येते इन्फेक्शन होईल. उपोषण करत्यात दुसरे लोक गर्दी करू नका, त्यांना मोकळं झोपू द्या.
सोलापूर मधून.
हा,
काय काय परिस्थिती आहे सध्या, आरक्षण भेटेल का?
आरक्षण भेटते, भेटत नाही कसं?
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना काय आव्हान आहे?
आम्हाला आरक्षण पाहिजे. हा, आमचे मुख्यमंत्री असताना दिले नाही ते तर हे तर आता त्यांनी म्हणत होते आम्हाला सत्ता नाही, आता सत्तावाले त्यांना हा सगळं.
काय पलीकडे घेते, एक एक जागा सोडा म्हणतात ना. आता आपण काका काय कुठून आलात?
चंद्रपूर. चंद्रपूर. हो, चंद्रपूरहून आलो.
चंद्रपूर, भरपूर लांबून आले. काय वाटतंय,
दादा यांनी आम्हाला बोलवलं, आम्ही चंद्रपूरहून आलो, उपोषणाला बसलेलो आहे.
सरकारला काय इशारा आहे तुमच्याकडे?
सरकारला आमचा एकच इशारा आहे की आता आमचा अंत पाहू नका. दादांनी आतापर्यंत सांगून तुम्हाला थकलेला आहे. आता मात्र शेवटच्या क्षणा आता आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. तुम्हाला आरक्षण द्यावं लागेल. देवेंद्र फडणवीस साहेबांना मी एवढीच विनंती करतो की तुम्ही अगोदर शिंदे साहेबांकडे ढकलत होता की शिंदे साहेब मुख्यमंत्री आहे, पण आता तुम्ही स्वतः मुख्यमंत्री झालात तर आता निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. आता याच्यावरून आम्हाला समजायचं की तुमच्या मराठ्यावर किती प्रेम आहे हे आता देवेंद्र फडणवीस साहेबांकडून आम्हाला समजेल.
तुम्हाला जर तिथून वाढायचं असेल तर मन टाक्याचा कामा नाही, नाही तर मन टाकी टाकले तर हळू होईल.
नक्की धन्यवाद काका. दादा, कुठून आला?
मी धाराशिव परांडा तालुका.
आणि एखाद्या उपोषण करता
तरी आम्ही मनोजदादा जरांगे पाटलांना साथ देण्यासाठी इथं सामूहिक आमरण उपोषणाला बसलोय.
तिथं लाईट
नाही, जोपर्यंत मनोजदादांच्या मागण्या, आमच्या मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या उपोषणावरून उठणार नाही.
धन्यवाद. अजून आपण काही उपोषणकर्त्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आजच्या दिवस इथं थांबतात नाही, जागा पडली तर आपण शेतात पलीकडे म्हणून
या ठिकाणी आपण पाहतोय, या ठिकाणी बैलगाडी आलेली आहे. या ठिकाणी बघू शकतो आपण याच्यामध्ये.
तिकडे 4-5 एकर नीट केलंय. आजचे दिवस काय शरीराला जास्त त्रास नाही होणार. वाटलं आपल्याला लई इथं गर्दी व्हायला लागली उपोषण करण्याची, तर आपण उचलून सगळे शेतात तिकडे जागा केली 4-5 एकर इथं वरती तिथं घेऊन.
तर या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. हे सामूहिक आमरण उपोषण आपण या ठिकाणी बघू शकतो. या ठिकाणी सामूहिक आमरण उपोषणकर्त्यांचं नियोजन झालेलं आहे.